बातमी आहे लाडक्या बहिणींना धक्का बसणारी. महाराष्ट्र सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये लाडकी बहीण योजना, वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत, एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत यासारख्या योजना सुरू केल्या आहेत. एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत मिळाल्याने प्रवासात महिलांचा सहभाग वाढला होता. अर्थमंत्री अजित पवार एका जाहीर सभेत राज्याला आर्थिक शिस्त लावावी लागणार असल्याचे बोलले होते. या पार्श्वभूमीवरती अनेक योजना बंद करण्याची शक्यताही आहे. यामध्ये कोणकोणत्या योजना बंद होणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र अर्थसंकल्पात अनेक योजनांसाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली नाही. टी व्ही नाईन मराठीने दिलेल्या बातमीनुसार लाडक्या बहिणींना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत ही योजना बंद करण्यात येणार आहे. महिलांना प्रवासात पन्नास टक्के सवलत मिळाल्याने एस टी तोट्यात गेली असल्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कबूल केले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत मिळणार नाही.